नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गावाकडील पद्धतीची अतिशय चविष्ट, खूप चमचमीत अशी धोळी डाळची रेसिपी. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये घरात भाजी नसताना आमच्याकडे ही धोळी डाळ आवर्जून बनवल्या जाते. खूप चविष्ट लागते, पौष्टिक अशी आजी पणजीची रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उडदाची धोळी डाळ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी उडीद डाळ. ही सालीसह उडीद डाळ घेतली आहे. नेहमी करता सालासहच उडीद डाळ घ्या, त्याची चव खूपच मस्त येते. 2 टेबलस्पून चना डाळ. सर्वप्रथम ह्या डाळी आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. हे 2 वेळा छान स्वच्छ धुवून झालं. आता यामध्ये आपण 1.5 वाटी पाणी घालूया. 1 ते 1.5 टेबलस्पून अख्खे शेंगदाणे घालायचे आहे. आता इथे कुकरमध्ये आपण ही डाळ ठेवूया, झाकण ठेवू. मध्यम आचेवर ह्याला 3 शिट्या काढून घेऊ. ही उडीद डाळ आपल्याला जरा मोकळी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ही डाळ अगदी मस्त शिजली, मोकळी आहे. चमच्याच्या साहाय्याने आता अशी थोडी आपण ही मोकळी करून घेऊ. याच पद्धतीची आपल्याला हवी आहे, म्हणजे डाळ पूर्ण शिजायला हवी आणि तरी देखील ती अशी मोकळी हवी आहे. फोडणीसाठी कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडी मोहरी घालूया, जिरे, 2 मोठ्या आकाराचे कांदे असे छान मोठे मोठे आपल्याला काप करायचे आहे. 1-1.5 मिनिटासाठी आता हा कांदा आपण परतून घेऊ. आमच्या गावाकडे पूर्वी उन्हाळ्यामध्ये खूप साऱ्या पालेभाज्या, फळभाज्या अवेलेबल होत नव्हत्या, त्यामुळे पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठी डाळीचेच असे विविध प्रकार केले जात असत. त्यातीलच हा एक प्रकार आहे धोळी उडदाची डाळ. धोळीचा अर्थ न घोटलेली, म्हणजे ज्यामध्ये अशी डाळ डाळ दिसते, अशी थोडी मोकळी अशी शिजवलेली उडदाची डाळ. आता आपण वेळ वाचवण्यासाठी कुकरमध्येच ही डाळ शिजवून घेतली आहे. पूर्वी पातेल्यामध्ये ही डाळ शिजवून घ्यायचे. खूप चविष्ट लागते ही धोळी डाळ. कांदा 1 मिनिटासाठी परतून झाला. आता यामध्ये ठेचलेला लसूण घालूया. 1 टेबलस्पून लसूण घातला आहे.
खूप कुठले मसाले नाही, अगदी साध्या पद्धतीने बनवलेली ही भाजी खूप मस्त लागते. गावाकडे तर बरेच लोक ह्या धोळी डाळीला फोडणी देखील घालत नाही. ह्या शिजवलेल्या डाळीमध्येच तिखट, मीठ आणि कच्च्या शेंगदाण्याचं तेल घालून तशी ती डाळ भाकरी बरोबर खातात, ती देखील मस्त लागते. पण मी ह्या धोळी डाळीला फोडणी देऊन करते, म्हणजे कांदा लसूण ह्याची चव खूपच मस्त येते. हे बघा, हा कांदा हलक्या तांबूस रंगावर परतून झाला. याला अगदी फार लालसर देखील परतायचं नाही, असा आपल्याला हा परतायचा आहे. यामध्ये हळद घालूया, चवीनुसार लाल तिखट, थोडी झणझणीत ठसकेबाज ही डाळ खूप मस्त लागते. आता ही शिजवलेली उडीद डाळ आणि हरभरा डाळ घालू. चवीनुसार मीठ घालूया आणि हलक्या हलक्या हाताने ही मिक्स करायची आहे. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालं. आता यावर झाकण ठेवू आणि फक्त एक वाफ याला काढून घेऊ. जास्त शिजवू नका, नाहीतर डाळ खूप जास्त मऊ होऊन जाईल. हे बघा, ह्याला मस्त वाफ आली. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर. अतिशय चविष्ट, खूप झणझणीत चमचमीत अशी धोळी डाळ तयार आहे. या प्रकारे धोळी डाळ तुम्ही नक्की करून बघा. ही धोळी डाळ भाकरी बरोबर खायला किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंब्याच्या रसाबरोबर तोंडी लावण्यासाठी देखील मस्त लागते. आमच्याकडे आवर्जून करतात आणि डब्यामध्ये नेण्यासाठी देखील मस्त पर्याय आहे. याआधी ही धोळी डाळ कुणी कुणी खाल्ली आहे हे कमेंट करून नक्की कळवा. आजी पणजीच्या ह्या पारंपरिक रेसिपी खूप हेल्दी देखील आहे आणि चविष्ट आहे, नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.